शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या सूचनेनंतर पर्यावरण मंत्री रामदास कदम तातडीनं delhi ला रवाना झालेत. महाराष्ट्रातील मच्छीमारांच्या प्रश्नावर चर्चा ही रामदास कदम हे केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांची delhi मध्ये भेट घेण्यासाठी गेलेत. महाराष्ट्रातील मच्छीमारांच्या अनेक मागण्या गेल्या काही दिवसांपासून समोर आल्या आहेत. पर्शियन नेट मासेमारी आणि LED लाईटद्वारे होत असलेल्या मासेमारीला महाराष्ट्रातल्या मच्छीमारांचा तीव्र विरोध आहे आणि यामुळेच कोकणातील मच्छीमार समुदायानं मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशाराही दिलाय. मच्छीमारांच्या नाराजीचा मुद्दा चिघळू नये यासाठी शिवसेना प्रयत्न करतेय. सोमवारी रात्री उशिरा राजनाथ सिंह आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झाली आणि आता मच्छीमारांच्या मागणीवर तोडगा काढण्यासाठी रामदास कदम राजनाथ सिंहांच्या भेटीला गेले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.